Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. ट्रायंगल हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि ट्रायंगलचा आपण थ्री पॉईंट टूपर्यंत कंप्लीट केलेला आहे. आता आपल्याला काही महत्त्वाचे थेरम की जे एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे, फक्त नाईन्थ स्टँडर्ड नाही, टेन्थ आणि पुढे इलेवन ट्वेल्थसाठी हे थेरम खूप इम्पॉर्टंट आहे. काय आहे हे थेरम आज आपण इथे समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले थेरम आहे आयसोस्केल ट्रायंगल थेरम की जे पुस्तकामध्ये तुमच्या अशा पद्धतीने दिलेलं आहे. आता हे थेरम काय आहे नक्की चला समजून घेऊया. तुम्हाला सगळ्यांना टाइप्स ऑफ ट्रायंगल हे माहिती आहेत. हं, पहिला जो टाईप आहे तो काय आहे? Scalene triangle. हं, याला काय म्हणणार तुम्ही? स्केलन ट्रायंगल म्हणणार आहात की ज्याच्यामध्ये ए त्रिकोणाची एकही बाजू जी आहे ती सारखी अस नसते. फॉर एक्झाम्पल he five आहे, ही फोर आहे, ही थ्री आहे, थ्री सेंटीमीटर आहे. त्यानंतर दुसरा जो टाईप आहे तो आहे इक्विलॅटरल ट्रायंगल की ज्याच्यामध्ये तीनही त्रिकोणाच्या बाजू काय असतात? सेम सेम असतात. त्याला आपण काय म्हणत असतो? इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणत असतो, समभुज त्रिकोण म्हणत असतो. हा प्रकार पण तुम्ही शिकलेला आहात. आणि पुढे तिसरा प्रकार आहे स्केल आयसोस्केल ट्रायंगल. हां, आयसोस्केलन ट्रायंगल की ज्याच्यामध्ये दोन साईड काय असतात ट्रायंगलच्या सेम असतात, त्याला आपण आयसोस्केल ट्रायंगल म्हणत असतो. कोणता ट्रायंगल? आयसोस्केलन ट्रायंगल म्हणत असतो. आणि ह्या आयसोस्केल ट्रायंगलचा अभ्यास आपल्याला, त्याचं थेरम जे आहे ते आपल्याला शिकायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे ट्रायंगलचे तिन्ही टाईप माहिती झाले असेल. आता आयसोस्केल ट्रायंगल म्हणजे ज्याचे दोन बाजू काय असतात, सारखे असतात, त्या त्रिकोणाला आपण समद्विभुज त्रिकोण म्हणत असतो. त्याचं थेरम काय आहे चला समजून घेऊया फटाफट. आता एक्झाममध्ये तुम्हाला थ्री किंवा फोर मार्क्ससाठी हे थेरमच विचारलं जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे थेरम माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर काय आहे हे theorem? If two sides of triangles are congruent then the angles opposite to them are congruent. आता हे थेरम प्रूफ करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक अशा पद्धतीने आयसो जो आयसोस्केल ट्रायंगल आहे तो काढून घ्यावा लागणार आहे. या ट्रायंगलला आपण छानपैकी नाव देऊया ए बी सी. सोपं नाव दिलं आपण ए बी सी. या आयसोस्केल ट्रायंगलचे काय असतात, दोन साईड्स काय असतात, सेम असतात. ही फाय असेल तर ही पण फाय, ही सिक्स असेल तर ही पण तुमची काय असणार आहे, सिक्स सेंटीमीटर इथे असणार आहे. मग आपण सगळ्यात पहिले एक आयसोस्केल ट्रायंगल काढून घेतला. आता थेरम तुम्हाला एकतर एक्झाममध्ये डायरेक्टली दिलेला असेल की prove the isosceles triangle theorem, असा प्रश्न आल्यानंतर तुम्हाला तिथे थेरम पण लिहावं लागणार आहे. मग थेरम काय आहे तुमचं, if two sides of triangle are congruent, जेव्हा एका त्रिकोणाच्या दोन बाजू काय आहेत, कॉन्ग्रंट असतात, then the angles opposite to them, म्हणजे ही साईड आहे कॉन्ग्रंट, हिच्या अपोजिटचा अँगल काय आहे हा, आणि ही साईड आहे कॉन्ग्रंट, हिच्या अपोजिटचा अँगल काय आहे हा, हे दोन्ही अँगल्स काय असतात तुमचे कॉन्ग्रंट असतात. हे झालं तुमचं आयसोस्केल ट्रायंगल थेरम. चला आपण फटाफट लिहून घेऊया. If two sides of triangle are congruent, इथपर्यंत क्लिअर? फिगरवरून आपण एवढं लिहू शकतो. If two sides of triangle are congruent then the angles opposite to that side, the angles opposite to them, the angles opposite to them are congruent.
हे काय झालं तुमचं आयसोस्केल ट्रायंगल थेरम झालं. आता कुठलंही थेरम आपण प्रूफ करत असताना आपण काय करत असतो, पहिले गिवन लिहित असतो, मग ट्रू प्रूफ लिहित असतो, जर गरज पडली तर कन्स्ट्रक्शन करत असतो आणि नंतर आपण काय करत असतो, प्रूफ लिहित असतो. आता सगळ्यात पहिले आपण काय करणार आहात, गिवन इथे लिहिणार आहोत. हं, गिवनमध्ये काय लिहायचं आहे की जे तुम्हाला दिसतंय डायग्राममध्ये, in triangle A B C segment A B is congruent to segment A C, हे आपल्याला इथे लिहायचं आहे. साईड ए बी ही ए सीला कॉन्ग्रंट आहे, हे आपल्याला गिवन आहे, तिथे ट्रायंगलमध्ये दिलेलं आहे. डायग्राम काढल्यानंतर तुम्हाला कुठलंही थेरम जे आहे ते प्रूफ करायला खूप सोपं जाणार आहे. मग आपण गिवनमध्ये काय लिहिणार, in triangle A B C segment लिहा किंवा साईड लिहिलं तरी चालणार आहे. Side A B is congruent to side A C, हे काय आहे तुम्हाला गिवन. आता गिवन काय लिहायचं आणि टू प्रूफ काय असतं त्याची ट्रिक पण तुम्हाला सांगते. If if पासून ते इफ पर्यंतचे जे वाक्य असतं ते काय असतं तुमचं गिवन असतं, आणि त्याच्यानंतर then नंतरचं जे वाक्य असतं ते काय असतं तुमचं प्रूव्ह असतं, काय जे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. मग if two sides of triangle are congruent, हे काय झालं आपलं गिवन झालं, म्हणजे त्रिकोणाच्या दोन बाजू काय असेल कॉन्ग्रंट असेल तर, म्हणून आपण काय केलं या ज्या बाजू आहेत साईड ए बी आणि ए सी ह्या गिवनमध्ये लिहिल्या. आता पुढचा टॉपिक, पुढचा तुमचा पॉईंट पॉईंट काय आहे, टू प्रूव्ह. प्रूफ काय सांगितलं तुम्हाला मी, प्रूफ काय असतं तुमचं then नंतरचं वाक्य, then the angles opposite to them are congruent, म्हणजे त्याच्या अपोजिट असणारे जे अँगल आहे ते कॉन्ग्रंट आहे, हे आहे तुमचं प्रूफ. ओके, मग प्रूफ काय येणार आहे तुमचं, angle A B C is congruent to angle A C B, एवढं सिम्पल आहे. हं, मग प्रूफमध्ये लक्षात ठेवायचं, ही ट्रिक लक्षात ठेवा. इफच्या जे अगोदरचं वाक्य असतं ते काय असतं तुमचं गिवन असतं, आणि then नंतरचं वाक्य असतं काय असतं प्रूव्ह असतं. म्हणजे काय झालं तुमचं angle A B C congruent to A C B. So student given मध्ये काय लिहायचं तुमच्या लक्षात आलं की इफ नंतरचं जे वाक्य असतं देनच्या अगोदरपर्यंत ते तुम्ही गिवन मध्ये लिहिणार. If two sides of triangle are congruent म्हणजे ए ए बी आणि ए सी या कॉन्ग्रंट आहे हे आपण गिवन मध्ये लिहिलेलं आहे. आणि then नंतरचे जे वाक्य आहे the angles opposite to them are congruent, याच्या अपोजिट हा आहे, या साईडच्या अपोजिट हा आहे, हे अँगल कॉन्ग्रंट आहे हे आपण प्रूव्ह मध्ये लिहिणार आहे. म्हणजे A B C is congruent to A C B. त्यानंतर आपल्याला प्रूफ करण्यासाठी काय करावं लागणार आहे, इथे कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे. कन्स्ट्रक्शन म्हणजे आपल्याला एक काहीतरी त्याच्यामध्ये त्या डायग्राममध्ये ऍड करावं लागणार. आता काय डायग्राममध्ये ऍड करावं लागेल जेणेकरून आपल्याला हे सगळं जे आपलं थेरम आहे ते प्रूफ करायचं आहे. मग आपण काय करूया, इथून काय करूया, एक अँगल बायसेक्टर अशा पद्धतीने इथे ड्रॉ करणार आहोत. मग कशाचा, अँगल बी ए सी चा अँगल बायसेक्टर इथे काढलेला आहे. याच्यामुळे ह्या अँगल ए चे काय झाले, समान दोन भाग झालेले आहे आणि तो बी सी ला एका पॉइंटमध्ये काय होतोय, इंटरसेक्ट करतोय. त्या पॉइंटला आपण नाव देऊया डी नाव देऊया. काय नाव देऊया आपण, डी नाव देऊया. ठीक आहे, मग आपण कन्स्ट्रक्शन काय केलेलं आहे, जे कन्स्ट्रक्शन केलं तेच आपल्याला शब्दामध्ये लिहायचं आहे. Draw angle bisector of angle B A C Which intersect side B C at point D. एवढं आपल्याला इथे लिहायचं आहे की जे आपण कन्स्ट्रक्शन केलं तेच आपल्याला शब्दामध्ये लिहायचं आहे. काय लिहिणार तुम्ही? Draw angle bisector, angle bisector of angle B A C which intersect, कशाला इंटरसेक्ट करतो रे? बी सी ला. Which intersect which intersect which intersect side B C side B C at point D, at point D. D या पॉइंटला काय होतं? तो इंटरसेक्ट करतो. ठीक आहे, म्हणजे आपलं गिवन झालं, प्रूफ झालं, कन्स्ट्रक्शन झालं. आता काय राहिलं शेवटचं आपलं? प्रूफ. हां, प्रूफ कसं करणार की हे जे अँगल आहे हे कॉन्ग्रंट आहे, याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? एखादी टेस्ट, आपल्या ज्या पाच टेस्ट शिकलो आहोत मग त्या टेस्ट इथे अप्लाय करावं लागणार आहे. मग आता तुम्ही ऑब्झर्व करा, नीट फिगर ऑब्झर्व करा. याच्यामध्ये काय झालेलं आहे, हे आपण अँगल बायसेक्टर काढल्यामुळे हा एक ट्रायंगल आणि हा एक ट्रायंगल असे ट्रायंगल, दोन ट्रायंगल काय झालेत इथे तयार झालेले आहे. हा एक आणि हा एक ट्रायंगल. मग कोणता ट्रायंगल तयार झाला? अँगल ए बी डी आणि अँगल ए सी डी, हे दोन ट्रायंगल इथे तयार झालेले आहे. मग तुम्ही लिहू शकतात in triangle A B D and triangle A C D, A C D या ट्रायंगल मध्ये. मग काय लिहिणार तुम्ही? सेगमेंट त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, कुठलीही ट्रायंगल कॉन्ग्रंट होण्यासाठी आपल्याला तीन फॅक्टर्सची गरज असते. मग या तीन फॅक्टरमधले दोन फॅक्टर ऑलरेडी आपल्याला त्यांनी दिले आहे. A B is congruent to A C. Okay, मग तुम्ही लिहू शकता सेगमेंट किंवा साईड लिहा. हां, side A B is congruent to side A C. हे कशाने म्हणतोय आपण? आपल्या मनाने म्हणतोय का नाही? त्यांनी गिवन मध्ये दिलेलं आहे. मग याला रिझन काय लिहिणार तुम्ही? गिवन. काय लिहिणार आहात? रिझन गिवन लिहिणार आहेत. त्याच्यानंतर आपण काय केलं की कन्स्ट्रक्शन केलं आणि कन्स्ट्रक्शनमुळे काय झालं? अँगल तयार झालेले आहे. मग अँगल बी ए डी हा एक अँगल आणि दुसरा जो अँगल आहे कोणता अँगल आहे बघा, अँगल सी ए डी, हे काय झाले? कॉन्ग्रंट. कशाने? कन्स्ट्रक्शन. कन्स्ट्रक्शन केल्यामुळे हे दोन अँगल तयार झाले अँगल बायसेक्टरमुळे. मग तुम्ही लिहू शकता angle B A D is congruent to angle C C A D, angle C A D. हे B A D is congruent to C A D. याला रिझन काय आहे तुमचं? कन्स्ट्रक्शन केल्यामुळे हे दोन्ही अँगल काय झाले तुमचे इथे कॉन्ग्रंट झालेलं आहे. आता अजून एक फॅक्टरची गरज आहे. हं, काय फॅक्टर आहे तो? तुम्ही इथे जर नीट विचार केला तर इथे आहे तुमचा हा अँगल आला, अँगल, त्याच्यानंतर बघा, हं, ही ही साईड घेतली एक, त्याच्यानंतर हा अँगल घेतला आणि अजून एक तिसऱ्या फॅक्टरची गरज आहे. ह्या दोघांचा जो बेस आहे तो काय आहे? Same, that is A D. मग तुम्ही सा-, म्हणू शकतात side A B is congruent to side A D. E D E डीला कॉन्ग्रंट आहे. मग याला कारण काय आहे? This is common side. या दोघां ट्रायंगलला काय आहे? ही कॉमन साईड आहे. याच्यावरून तुम्ही म्हणू शकतात की हे जे दोन्ही ट्रायंगल आहे कोणत्या टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे रे तुमचे? कोणती टेस्ट आहे ही तुमची? That is side angle side, S A S टेस्टनुसार काय आहे? कॉन्ग्रंट आहे. मग तुम्ही इथे म्हणू शकतात that is triangle, कुठले ट्रायंगल रे तुमचे? Triangle A B D is congruent to triangle A C D. हां, ए सी डी, हां इथे डी आहे बरं का. बाय which taste? हां, एस ए एस टेस्टनुसार काय आहे ते कॉन्ग्रंट आहे. म्हणजे आता आपले हे दोघंही ट्रायंगल काय झाले? कॉन्ग्रंट दाखवून झालेले आहे. ठीक आहे, जो ट्रायंगल कॉन्ग्रंट असतो त्याचे करस्पॉन्डिंग अँगल्स किंवा उरलेल्या साईड सुद्धा काय असतात? कॉन्ग्रंट असतात. मग आता तुम्ही रिमेनिंग कॉन्ग्रंट पार्ट इथे लिहू शकतात. रिमेनिंग कॉन्ग्रंट पार्ट लिहिले तरी चालतील, नाही लिहिले तरी चालणार आहे. हां, रिमेनिंग कॉन्ग्रंट पार्ट्स किंवा कंपोनंट्स लिहू शकतात. मग आता रिमेनिंग काय झालं रे? हा अँगल आपला झालेला आहे. हां, मग आता दुसरा अँगल काय लिहू शकतात? Angle A B D, A B D, हां A B D, angle A B D is congruent कोणता येईल? जस त्या सिक्वेन्स लिहिला A B D is congruent to A C D. A C D शी काय आहे तो कॉन्ग्रंट आहे. याला रिझन काय लिहिणार आहे तुम्ही? काय लिहिणार reason? Congruent angle of congruent triangle, C A C T, congruent angle of congruent triangle हे लिहिणार आहे. त्याच्यानंतर अजून एक येणार आहे तुमचा ए बी सी, हा पण येऊ शकतो. A B C is congruent to A C B असं पण म्हणू शकतात. हां, याला तुम्ही दुसरं म्हणजे ए बी डी असंही म्हणू शकतात किंवा ए सी ए बी सी पण म्हणू शकतात. मग A B C is a congruent to A C B, A C B, same C A C T हे काय झालं तुमचं इथे रिझन झालेलं आहे. किंवा का म्हणू अजून काय रिझन आहे याला? B D C, B dash collinear points. हां, बी कारण का की यांच्या मध्यभागी डी आल्यामुळे बी डी सी हे त्यांचं काय झालं? रिझन झालं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आज आपण इथे if two sides of triangles are congruent then angles opposite to them are congruent म्हणजे आयसोस्केल ट्रायंगल थेरम इथे मी तुम्हाला व्यवस्थित छानपैकी प्रूफ करून दाखवलं. सगळ्यात पहिले हे थेरम माहिती करून घ्या. थेरम खूप सिंपल आहे, लक्षात ठेवायचं आहे. If two sides of triangle are congruent then the sides oppo angles opposite to them are congruent. हे थेरम लक्षात ठेवल्यानंतर मग गिवन आणि प्रूफ लिहिणं खूप सोपं आहे. इफच्या अगोदरचा पार्ट गिवन लिहायचा, देनचा पार्ट प्रूफमध्ये लिहायचा, एक ट्रायंगल काढून घ्यायचा, कन्स्ट्रक्शनमध्ये मधून एक रेषा काढायची, अँगल बायसेक्टर तो पॉईंट डीमध्ये छेदतोय असं दाखवायचं, कन्स्ट्रक्शन जे आपण काढलेलं ते लिहायचं आणि प्रूफमध्ये एक टेस्टने ते दोन्ही अँगल काय करायचे, कॉन्ग्रंट. म्हणजे तुमची एस ए एस टेस्टनुसार हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट दाखवले आणि मग रिमेनिंग साईड जे आहेत आपण ए बी डी किंवा A B C is congruent to A C B or A C D ह्या दाखवलेल्या आहे किंवा त्याला बी डी एस म्हणजे कोलिनियर पॉईंट हे सुद्धा त्याला काय आहे तुमचं रिझन आहे. सो अशा पद्धतीने छानपैकी तुम्हाला हे थेरम इथे प्रूफ करून दिलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे converse of isosceles triangle theorem. आता कॉन्व्हर्स म्हणजे नक्की काय, चला समजून घेऊया. तर स्टुडंट, आता आपण हे थेरम शिकलो, आयसोस्केल ट्रायंगल थेरम शिकलेलो आहोत. आता आपल्याला त्याचं बघायचं आहे कॉन्व्हर्स. कॉन्व्हर्स म्हणतात किंवा याला करोलरी असं सुद्धा म्हणतात. करोलरी, ओके, करोलरी म्हणजे अपोजिट, हा corollary of isosceles triangle theorem. आता हे काय खूप सिंपल आहे. अगोदरच्या थेरममध्ये आपण काय बघितलं की ही जे आयसोस्केल ट्रायंगल थेरम आहे, आपण एक ट्रायंगल घेतलं होता ए बी सी, त्याच्यामध्ये काय दाखवलं, ह्या दोन साईड तुमच्या कॉन्ग्रंट असेल तर ह्या साईडच्या अपोजिट हा अँगल आणि ह्या साईडच्या अपोजिट हा अँगल काय असतो, कॉन्ग्रंट. हे बघा इथं वरती लिहिलेलं आहे, the sides of triangles are congruent then the angles opposite to them are congruent. हां, म्हणजे साईड कॉन्ग्रंट असेल तर त्यांच्या अपोजिटचे अँगल काय असतात, कॉन्ग्रंट. आता याच्या अपोजिट करायचं आहे, करोली करोलरी म्हणजे याच्या एक्झॅक्टली अपोजिट अपोजिट करायचं आहे, याच्यामध्ये सेम असणार आहे, हाच ट्रायंगल तुमचा इथे असणार आहे. पण करोलरी म्हणजे जेव्हा एका त्रिकोणामध्ये दोन अँगल तुमचे कॉन्ग्रंट असेल, एका त्रिकोणामध्ये दोन अँगल तुमचे कॉन्ग्रंट असेल तर त्याच्या अपोजिट साईड, याच्या अपोजिट साईड ही, याच्या अपोजिट साईड सुद्धा ही काय असते, कॉन्ग्रंट असते. याला म्हणतात corollary or converse of the isosceles triangle theorem. म्हणजे याच्या अपोजिट येणार आहे, म्हणजे इथे इफचं वाक्य जे लिहिलं होतं ते आपण इकडनं स्टार्ट करणार आणि देनचं वाक्य इकडनं स्टार्ट करणार. कसं रे, if the angles opposite, if angles in a triangle are congruent then the sides opposite to them are congruent. हे आपल्याला उलट करून लिहायचं आहे. सेम थेरम आहे, फक्त आपल्याला आता उलट्या पद्धतीने उलट्या डायरेक्शन इथे जायचं आहे. इथे काय होतं, दोन साईड साईड ज्या मेन थेरममध्ये दोन साईड कॉन्ग्रंट होतात आणि त्याच्या अपोजिट अँगल हे कॉन्ग्रंट असतात हे दाखवायचं होतं, पण करोलरीमध्ये आपल्याला दोन अँगल कॉन्ग्रंट आहे आणि त्याच्या अपोजिट साईड तुम्हाला काय करायचे आहेत, मग कॉन्ग्रंट इथे दाखवायचे आहे. आलं लक्षात? सेम आहे, काहीही त्याच्यामध्ये अवघड नाहीये. मग आता आपल्याला हे करोलरी जे थेरम आहे, हं, करोलरीमध्ये काय लिहिणार आहात, याच्या अपोजिट लिहा. हं, then the angles opposite to them are congruent हे वाक्य तुम्ही कसं लिहू शकतात, if the angle, then angles मग किती येणार आहे, the two angles, if two angles in a triangle, in triangle are congruent, हां आर कॉन्ग्रंट, ते काय आहे, कॉन्ग्रंट आहे, कॉन्ग्रंट.
हं, हे झालं तुमचं गिवन. Then then नंतर हे वाक्य लिहायचं, then two sides tri of triangles are congruent, then the opposite side, then the opposite side of triangle are congruent. म्हणजे इथे काय केलं, इफच्या जागी then टाकलं, देनच्या जागी इफ टेकलं टाकलं कशामध्ये, करोलरीमध्ये. हे काय झालं, करोलरी. हे झालं तुमचं मेन थेरम. ठीक आहे, थेरम लिहिलेला आहे गिवन. नंतर आपण काय लिहितो, गिवन झाल्यानंतर काय लिहितो रे आपण, त्याच्यानंतर टू प्रूव्ह लिहित असतो, टू प्रूव्ह. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, एक डायग्राम इथे काढावी लागणार आहे. डायग्राम काढणं सिम्पल आहे, तीच डायग्राम काढायची. काय, एक ट्रायंगल काढायचा, ए बी सी काढायचा, पण याच्यामध्ये अगोदर आपण बाय बाजू एक एकरूप दाखवलं, इथे काय करायचे आपण दोन अशा पद्धतीने अँगल्स जे आहेत ते अँगल्स कॉन्ग्रंट दाखवायचे आहे. आता तिकडे ए बी सी घेतलं होतं ना, आपण काय करूया, इथे नाव जरा चेंज करूया, म्हणजे तुम्हाला वाटेल की काय teacher A B C A B C घेतात, पी क्यू आर नाव घेऊया याला. इथे काय करूया आपण, पी क्यू आर असं नाव घेणार आहोत. मग गिवनमध्ये काय येईल रे तुम्हाला, तुम्हाला काय सांगितलं, इफ, इफच्या अगोदरचं जे वाक्य असतं ते काय असतं, गिवन असतं. If two angles of triangle are congruent, जर हे दोन अँगल कॉन्ग्रंट असतील तर मग तुमचं इथे गिवनमध्ये काय लिहिणार, in triangle P Q R angle P Q R is congruent to angle P R Q. ठीक आहे, काय येईल गिवनमध्ये, in triangle P Q R दोन अँगल कॉन्ग्रंट आहे, हा आणि हा मध्यभागी आला पाहिजे. Angle P Q R is a congruent to angle P R Q. हे झालं तुमचं गिवन. नंतर then नंतरचं वाक्य काय लिहिणार तुम्ही, टू प्रूफ. हां, then नंतर काय, then the opposite sides of triangle are congruent. हे काय झालं तुमचं प्रूफ, म्हणजे side P Q is congruent to side P R. Okay, side P Q is a congruent to side P R. हे झालं तुमचं प्रूफ. त्यानंतर आपण काय करत असतो रे, आपल्याला हे प्रूफ करण्यासाठी कन्स्ट्रक्शन करावं लागतं, काहीतरी त्याच्यामध्ये ड्रॉ करावं लागतं, म्हणजे आपल्याला कन्स्ट्रक्शन करणं सोपं जातं. इथे पण आपण काय करणार, याचा अँगल बायसेक्टर काढायचं. काढला, हा झाला त्याचा अँगल बायसेक्टर. ह्या अँगल बायसेक्टरमुळे काय झालं, हं, याचे दोन समान भाग इथे तयार झालेले आहेत आणि तो ह्या जे लाईन आहे कोणती, क्यू आर, त्याला यम ह्या पॉईंटमध्ये छेदतोय, बायसेक्ट करतो, हे आपल्याला इथे लिहायचं आहे. आता कन्स्ट्रक्शनमध्ये काय लिहिणार आहे तुम्ही, draw angle bisector, draw angle bisector of angle Q P आरचा काय केला आपण इथे अँगल बायसेक्टर काढला, which intersect side Q R at the point M. हे जसं आपण काढलंय ना ते फक्त आपल्याला शब्दात लिहायचंय. चला फटाफट लिहा, draw angle bisector Of angle Q P R, कशाचा? क्यू पी आरचा काढलेला आहे. Which intersect which intersect side Q R, कोणत्या ह्या साईड क्यू आरला ॲट अ पॉईंट, कोणत्या पॉईंटमध्ये करतो रे? एम पॉईंटमध्ये, एम पॉईंटमध्ये करतो. झालं, गिवन झालं, प्रूफ झालं, कन्स्ट्रक्शन झालं. आता काय राहिलं शेवटी तुमचं? प्रूफ राहिलेलं आहे, प्रूफ. हां, आणि प्रूफसाठी काय करणार आहे आपण? दोन ट्रायंगल तयार झाले दिसत आहे तुम्हाला इथे, पी क्यू एम आणि पी आर एम. हे दोन ट्रायंगल काय करायचे? कुठल्या तरी टेस्टनी कॉन्ग्रंट दाखवायचे. झालं आपलं हे थेरम पण प्रूफ. मग काय झाले तुमचे? In triangle P Q M and triangle P R P Q M आणि पी आर एम ह्या दोन ट्रायंगलमध्ये आपण काय काय दाखवू शकतो रे? तीन गोष्टी लागतात आपल्याला ते ट्रायंगल कॉन्ग्रंट असण्यासाठी. मग आता सगळ्यात पहिले अँगल बघा, पी क्यू एम हां हा कॉन्ग्रंट दाखवू शकतात. हां, congruent angle P Q M, P Q एमशी congruent कोणता येईल रे? पी क्यू एमशी P R M, P R M angle P R M. हे आपल्या मनाने म्हणतोय का? नाही, हे कशामध्ये दिलेलं आहे? हे तुम्हाला दिलेलं आहे बी मध्ये दिलेलं बघा, पी क्यू आर. मग आता आपण म्हणू शकतो P Q M, P Q R पण म्हणू शकतो, पी आर क्यू पण म्हणू शकतो. हे तुमचं काय म्हणू शकता तुम्ही? गिवनमध्ये दिलेलं आहे. कारण बघा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मी पी क्यू एम घेतलेला आहे, याला तुम्ही P R P Q R पण म्हणू शकतात आणि त्यानंतर इथे पी आर एम घेतलेलं त्याला तुम्ही पी आर क्यू सुद्धा इथे म्हणू शकतात. ठीक आहे, झालं पहिलं झालं. त्याच्यानंतर आपण काय म्हणू शकतो? दुसरा एक अँगल क्यू पी एम आणि R Q M. Okay, so angle Q P M एक तयार झाला आणि अँगल कोणता रे? R P M, angle R P M. हे कशाने तयार झाला रे? आपण जे कन्स्ट्रक्शन केलं ना त्या कन्स्ट्रक्शनमुळे काय झाला, इथे हा अँगल इथे तयार झालेला आहे. ठीक आहे, दुसरं झालं. आता का आपण काय दाखवू शकतो अजून कशाने? Segment P M P M ही काय करू शकतो इथे कॉमन साईड दाखवू शकतो. So segment P M is a congruent to segment P M. याला रिझन काय द्यायचं रे? याला रिझन आहे तुमची ही आहे कॉमन साईड. काय झाली तुमची ही कॉमन साईड आहे. मग कोणती टेस्ट अप्लाय होत? तर इथे तुमची अप्लाय होत आहे ए ए एस टेस्ट. बघा अँगल अँगल साईड टेस्ट किंवा तुम्ही काय म्हणू शकतो S A A test. So दोन्ही ट्रायंगल जे आहे, triangle P Q M is a congruent to कुठला ट्रायंगल रे? पी आर एम. हे कॉन्ग्रंट आहे by which test? By ए ए एस टेस्ट किंवा एस ए ए टेस्टनुसार काय आहे, दोघं कॉन्ग्रंट आहे. आता कॉन्ग्रंट आल्यानंतर काय करत असतो आपण, त्याच्या कॉन्ग्रंट रिमेनिंग साईड सुद्धा लिहित असतो. आता त्याच्या रिमेनिंग कॉन्ग्रंट साईड काय आहे तुमच्या, P Q is congruent to P R. मग आपल्याला हे आपण लिहू शकतो, that is segment P Q किंवा side P Q is congruent to side P R. हे आपल्याला प्रूफ करायचं होतं. याला कारण काय लिहिणार, congruent side of congruent triangle. हे त्याला रिझन झालं आणि आपल्याला हे प्रूफ करायचं होतं, हे प्रूफ झालेलं आहे. Hence it is proof, it is proof. आपल्याला जे प्रूफ करायला लावलं होतं की जेव्हा एका आयसोस्केल ट्रायंगलमध्ये दोन अँगल हे कॉन्ग्रंट असेल तर त्याच्या अपोजिट साईड ह्या कॉन्ग्रंट असतात. हे अशा पद्धतीने हे त्याचं करोलरी जे आहे ते आपण छानपैकी इथे मी प्रूफ केलेलं आहे.
फक्त एक लक्षात ठेवायचं, आयसोस्केल ट्रायंगल मध्ये काय करायचं आहे, तुम्हाला ह्या साइड वरून हे अँगल कॉन्ग्रंट दाखवायचं आहे आणि त्याच्या करोलरीमध्ये ह्या अँगल्स वरून तुम्हाला हे साइड्स कॉन्ग्रंट दाखवायचे आहे. ही एक महत्त्वाचा पॉइंट इथे लक्षात ठेवायचा आहे.
ठीक आहे, थेरम तुमच्या लक्षात आलं, करोलरी म्हणजे त्याच्या अपोजिट, गिवन आणि प्रूफ तर माहितीच आहे, इफच्या अगोदर देनच्या नंतर कन्स्ट्रक्शन अँगल काढायचा, अँगल बायसेक्टर काढायचा, नंतर एक कुठली तरी टेस्ट दाखवायची आणि त्याच्यानंतर उरलेली साईड आपण कॉन्ग्रंट ही दाखवू शकतो. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आयसोस्केल ट्रायंगल आणि करोलरी ऑफ आयसोस्केल ट्रायंगल हे छानपैकी क्लिअर केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये चार चार मार्काचे प्रश्न आले किंवा तीन तीन मार्काचे प्रश्न आले, तुम्ही इझिली मा-, एक्झाममध्ये मार्क्स मिळवू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.